छत्रपती संभाजीनगर येथे एका शैक्षणिक संस्थेसमोरील आर एस एसच्या नोंदणीला शांततेत विरोध करणाऱ्या आंबेडकरवादी युवकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. तसेच आर एस एस सारख्या मनुवादी संघटनेवर कायदेशीर बंदी घालण्यात यावी. या मागण्यांसाठी जनता पॅंथर या संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
जय भीम, जय शिवराय. मी आकाश चव्हाण, जनता पॅंथर अध्यक्ष. आज आम्ही गृह सचिव माननीय कलेक्टर साहेबामार्फत गृह सचिव साहेबाला निवेदन दिलेलं आहे की छत्रपती संभाजीनगर इथे काही युवक जे आर एस एसच्या संघटनेतर्फे नोंदणी करत होते त्याला शांतते मार्गामध्ये विरोध दर्शवत असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. आठ सात ते आठ अशा कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, ते ताबडतोब मागं घेण्यात यावे व आर एस एस संघटना ही संविधान विरोधी आहे, देशघातक आहे, या संघटनेवर कायमस्वरूपी बंदी आणावी आणि आर एस एस संघटना आणि अशा काही संघटनेच्या समोर आर एस एस हे कृत्य करत आहे हे पुन्हा घडू नये यासाठी पाबंद करण्यात यावे असे आम्ही राज्यातील गृहसचिवांना निवेदन देऊन कलेक्टर मार्फत विनंती केली आहे. आणि काल परवाच एक आम अहिल्यानगर इथे एक मातंग बांधवाला अमानुषपणे मारहाण करण्यात आली, त्या संदर्भात देखील एक निवेदन माननीय कलेक्टर साहेबाला दिलेलं आहे की जे काही मारेकरी आहेत हे सुद्धा हे सुद्धा पंधरा ते वीस मारेकरी आर एस एसचेच कार्यकर्ते आहेत आणि आर एस एसच हे याला कारणीभूत आहे की दलितावर जे काही अन्याय होत आहे या आर एस एस संघटनेमार्फत काही मनुवादी पिल्लावर ही बुळबुळ करून येथील जे काही उच्चारश्रेणीचे हे आहेत, आंबेडकर वादी आहेत, त्यांच्यावर अन्याय करीत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, अन्यथा आंबेडकरी जनता शांत बसणार नाही असा इशारा देखील मी या चॅनलमार्फत देत आहो. यानंतर आम्ही अहिल्यानगर येथील जे काही आमचे बंधू संजय वर वर गरे यांना मारण्यात आलेलं आहे, या याच्यावर ज्याने कोणी मारहाण केलेली आहे त्याच्यावर मोकोपा लावून त्याला हद्दपार करण्यात यावी, पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर हद्दपार करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. त्यानंतर संबंधित आरोप्यांना अट्रॉसिटी ॲक्ट अनुसार सुद्धा गुन्हा दाखल करून अट्रॉसिटी ॲक्ट अनुसार गुन्हे दाखल करून जे जे ज्याच्या ज्याला कुणाला मारहाण झालेली आहे त्याला शासनाने ताबडतोब वैद्यकीय सुविधा द्यावी व त्याची नुकसान भरपाई म्हणून काही मानधन देण्यात यावे अशी आम्ही मागणी कलेक्टर साहेबांना केलेली आहे. पीडित शासनाकडून तत्काळ वैद्यकीय उपचार झाला पाहिजे ही मागणी आम्ही सातत्याने शासनाकडे करू आणि न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू अशी मा आम्ही आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.